नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे धनराज. आपल्या सर्वांचं स्वागत आहे या मराठी फिटनेस चॅनलवर, ज्याचं नाव आहे D C Fit Marathi. तर आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, कारण की मी या व्हिडिओमध्ये five to six important rule तुमच्याशी शेअर करणार आहे, जे तुम्हाला तुमच्या फॅट लॉस जर्नीमध्ये खूप मदत करणार आहे. तर ज्यादा टाईम वेस्ट न करता आपण सुरू करूयात आपला हा व्हिडिओ. पहिला आणि महत्त्वाचा रूल म्हणजेच की कॅलरिक डेफिसिट. तुमचा डाएट जो आहे, जर तुम्हाला फॅट लॉस करायचा असेल तर तो कॅलरिक डेफिसिटमध्ये असला पाहिजे. तर खूप जणांचा हा प्रश्न असेल की आता कॅलरिक डेफिसिट म्हणजे नेमकं काय? तर कॅलरिक डेफिसिट म्हणजे तुम्ही असं समजा की फॉर एक्झाम्पल पंचवीसशे कॅलरीज हे तुमच्या मेंटेनन्स कॅलरीज आहे, तर त्या मेंटेनन्स कॅलरीजपेक्षा चारशे कॅलरीज, पाचशे कॅलरीज किंवा हजार कॅलरीज कमी घेणं यालाच म्हणता कॅलरिक डेफिसिटमध्ये डाएट करणं. ओके, फॉर एक्झाम्पल तुमचं पंचवीसशे जर कॅलरी मेंटेनन्स असेल तर तुमचे दोन हजार कॅलरीज किंवा पंधराशे कॅलरीज या तुमच्या कॅलरिक डेफिसिटमध्ये असेल. ओके, तर मेंटेनन्स कॅलरी म्हणजे तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजेच की फॉर एक्झाम्पल जे तुमच्या डेली ॲक्टिव्हिटीज असतात, तुम्ही स्कूलला जाता, कॉलेजला जाता, काही ऑफिसला जाता किंवा काही एक्सरसाइजेस करता, जे तुमच्या प्लस तुमच्या ज्या इंटरनल मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज असतात त्या पूर्ण होण्यासाठी एक एनर्जी लागते. ओके, तर ती एन एनर्जी जी आहे ती प्रत्येकाची एज, हाईट आणि वेटनुसार ती व्हॅरी होणार, प्रत्येकाची डिफरंट डिफरंट एनर्जी असणार. तर त्यालाच आपण म्हणूयात मेंटेनन्स एनर्जी. आणि ती एनर्जी फुलफिल करण्यासाठी तुम्हाला ज्या अमाऊंटमध्ये कॅलरीज लागतात त्या कॅलरीज झाल्या तुमच्या मेंटेनन्स कॅलरीज. I hope तुम्हाला मेंटेनन्स कॅलरीज म्हणजे काय आणि डेफिसिट कॅलरीज म्हणजे काय ही गोष्ट तुम्हाला समजली असेल. तर जे मेंटेनन्स आहे ते तुम्ही लक्षात घ्यायचं आहे, पाचशे ते हजार तुमच्या मेंटेनन्स कॅलरीपेक्षा कमी घ्यायचं आहे, जसं की मी आधीच बोललेलो आहे. कारण की काय होणार, जेव्हा तुम्ही कॅलरीज डेफिसिटमध्ये घेणार तो एक डेफिसिट बनणार. ओके, जर तुमचा इनपुट जो आहे तो आउटपुटपेक्षा कमी आहे तर एक डेफिसिट बनतो आणि तो डेफिसिट जो आहे ती तेवढी एनर्जी जी आहे पाचशे कॅलरीज किंवा चारशे कॅलरीज किंवा हजार कॅलरीज, ती एनर्जी बॉडी मग तुमच्या फॅटमधून मिळवेल. ओके, तर I hope तुम्हाला ही गोष्ट लक्षात येते. जर ती एनर्जी, जर तो डेफिसिट क्रिएटच नाही झाला, फॉर एक्झाम्पल तुम्ही डाएट पंचवीसशेचा पंचवीसशेचा कॅलरीचा जर घेतला तर तो डेफिसिट क्रिएट नाही होणार आणि जी तुमची बॉडी आहे तर तुमचं फूड जे तुम्ही घेतलं आहे त्याला टॅप करेल, म्हणजे तुमचा जो बॉडीवरचा फॅटचा जो मास आहे तो तसाच राहील. ओके, बट तुमची बॉडी फूडला टॅप करेल. तर असं होऊन नाही द्यायचं तुम्ही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. कारण की अनेक जण मी बघतो खूप वर्षानुवर्ष जिमला जातात पण त्यांचा जो वजन काटा आहे तो अजिबात हलत नाही, एक किलोनेही देखील इकडं तिकडं होत नाही. तर ही खूप मोठी शोकांतिका आहे, कारण की एक्सरसाइजच हे एक सोल्युशन नाही तुम्हाला फॅट लॉससाठी. मेजर जे सोल्युशन आहे तुमचं फॅट लॉससाठी ते म्हणजेच की डाएट, आणि तो पण कॅलरिक डेफिसिटमध्ये घेणं. ओके, दुसरी गोष्ट म्हणजे मॅक्रोजचा बॅलन्स करून घेणं. तर जे मॅक्रोज आहे, मॅक्रोन्यूट्रिएंट्स तुम्हाला माहीत असतील, जसं की प्रोटीन्स, कार्ब्स आणि फॅट.
मॅक्रोन्यूट्रिएंट्स हे असे इसेन्शियल न्यूट्रिएंट्स असतात जे आपल्या बॉडीसाठी डेली ॲक्टिव्हिटीजसाठी लागतात. जे पण आपलं फूड आहे त्यामध्ये एकतर प्रोटीन्स असणार, कार्ब्स असणार, फॅट्स असणार किंवा मिनरल्स अँड विटॅमिन्स असणार. ओके, हे तीन जे मॅक्रोन्यूट्रिएंट्स आहे, प्रोटीन, कार्ब आणि फॅट, तुम्ही योग्य प्रोपोर्शनमध्ये घेतले पाहिजे, त्यानेच तुमचा चांगला फॅट लॉस होईल. जर फॉर एक्झाम्पल तुम्ही फॅट लॉस करताय कॅलरिक डेफिसिटमध्ये, तर तुमचं प्रोटीनचा जो रेशिओ आहे तो फिफ्टी पर्सेंट असला पाहिजे. एक्झाम्पल तुम्ही टू थाउजंड कॅलरीज कन्झ्युम करताय तर त्यातले हजार कॅलरीज ज्या आहेत त्या प्रोटीनमधून आल्या पाहिजे आणि ज्या थर्टी पर्सेंट कॅलरीज आहेत त्या तुमच्या कार्ब्समधून आल्या पाहिजे, म्हणजे सिक्स हंड्रेड कॅलरीज या कार्ब्समधून आल्या पाहिजे आणि आणि राहिलेल्या ट्वेंटी पर्सेंट कॅलरीज या तुम्ही तुमच्या फॅट्समधून घेऊ शकता. फॅट्स म्हणजे हेल्दी फॅट्स. ओके, तर I hope तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही कार्ब्सचं क्वांटिटी कमी करता आणि प्रोटीनची क्वांटिटी हाय करता त्यावेळी तुमची बॉडी काय करेल, जेव्हा बॉडीला कार्ब्स लागेल किंवा एनर्जी लागेल तर तुमची बॉडी तेव्हा परत तुमच्या बॉडीमधल्या फॅटला टॅप करेल आणि प्रोटीन लेवल हाय असल्यामुळे तुमच्या बॉडीमधले जे मसल्स आहे ते प्रिझर्व राहतील. अनेक वेळा आपण बघतो की खूप सारे जण फॅट लॉस करतात, पण तो ॲक्च्युली फॅट लॉस नसतो, तो वेट लॉस असतो. वेट लॉसमध्ये तुमचा मसल पण ड्रॉप होतोय, फॅट पण ड्रॉप होतोय आणि शरीरातले जे वॉटर लेवल्स आहे त्या पण खूप ड्रॉप होतात. तर ते एकदम अनहेल्दी असतं. मसल लेवल कधी ड्रॉप होऊन द्यायची नसती. मसल हे प्रिझर्व केले पाहिजे तुम्ही. तुमच्या इंटरनल वेलबिंगसाठी पण खूप इम्पॉर्टंट आहे आणि एक्सटर्नल लुक्स जे आहे तुमचे ते मेजरली तुमच्या मसल्सवर डिपेंड करतात. तुमच्यापेक्षा इम्पॉर्टंट म्हणजे इंटरनल जी तुमची इम्युन सिस्टीम आहे तिच्यासाठी एक चांगली मस्क्युलर पर्सेंटेज तुमच्या बॉडीमध्ये असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुमची इम्युनिटी खूप हाय असते ॲज कम्पेअर टू अदर्स. तिसरी गोष्ट खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच की जर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये सॅलड इन्क्लूड करत असाल तर ही खूप चांगली गोष्ट आहे आणि जर नसेल करत तर तुम्ही या व्हिडिओनंतर नक्कीच तुमच्या डिनर आणि लंचमध्ये सॅलड इन्क्लूड करा. जसं की काकडी, गाजर, टोमॅटो, बीटरूट असेल, या सर्व गोष्टी तुमच्या आहारात योग्य पद्धतीने पाहिजे. सॅलड्स म्हणजे तुमच्या बॉडीसाठी एक ॲज अ ल्युब्रिकंट काम करतं, ॲज अ ऑइल आहे ते तुमच्या जी इंटरनल जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे तुमची त्याच्यासाठी एकदम ग्रीसिंग आणि ऑइलिंगचं काम करत असतं. का चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक्सरसाइज. जर एक्सरसाइज तुम्ही जर जिममध्ये करला असेल तर वेल अँड फाईन, जर नसेल करत तर तुम्ही होम वर्कआउट करू शकता, जो प्लॅन मी मागच्या वीकमध्ये रिलीज केला आहे. नाहीतर तुम्ही कार्डिओसुद्धा करू शकता. फॉर एक्झाम्पल जर तुम्ही तीन ते चार दिवस कार्डिओ करत असाल हफ्त्यातला तीस मिनिटासाठी, तर तुम्ही दहा मिनटं वाढवा, चाळीस मिनटं कार्डिओ करा. तुम्ही रनिंग करू शकता, सायकलिंग करू शकता, ट्रेडमिलवर कार्डिओ करू शकता किंवा तुम्ही जर एखादा डान्स किंवा झुंबा ॲक्टिव्हिटी करत असेल तोही कार्डिओ चांगला आहे, जोपर्यंत तुम्ही कॅलरीज बर्न करताय, ओके, आणि इंजुरी फ्री राहताय. तर तुम्ही तुमचा कार्डिओ केव्हा केला पाहिजे हा खूप महत्त्वाचा प्रश्न असतो खूप जणांसाठी. तर तो तुम्ही सकाळी उठल्या उठल्या एम्प्टी स्टमकवर करू शकता किंवा पोस्ट वर्कआउट, तुमचं जिमचा वर्कआउट झाल्यावर तुम्ही कार्डिओ करू शकता. हे दोन बेस्ट विंडोज आहे माझ्याप्रमाणे, कारण की या पर्सन टू पर्सन व्हॅरी पण होऊ शकतात. बट मी माझ्या ज्या क्लायंट्सवर ट्राय केलं आहे, मी माझ्या स्वतःवर जे ट्राय केलं आहे, तर ह्या दोन विंडोज आहे इथे मला खूप चांगला रिझल्ट भेटला आहे. तर तुम्ही पण त्याचा नक्कीच अवलंब करू शकता आणि पुढे जाऊ शकता. तर पाचवी खूप महत्त्वाची गोष्ट ती येते म्हणजे की तुमच्या आहारामध्ये जे शुगर आणि जे सॉल्ट आहे त्याचं प्रमाण तुम्ही कमी करा. कारण की आपण खूप सारे इंडियन ट्रेडिशनल डिशेसमध्ये किंवा डाएटमध्ये आपण बघतो की सॉल्ट आणि शुगरचं प्रमाण खूप जास्त असतं.
सर्वप्रथम तुम्ही काय करायचं आहे, पहिले दोन हफ्त्यांसाठी हाफमध्ये शुगर कट करायचं आहे, त्यानंतर वन थर्डमध्ये शुगर कट करायचं आहे, चौथ्या हफ्त्याच्या एंडिंगला तुम्ही वन फोर्थ शुगर करायचं आहे. I hope तुम्हाला समजतं मी काय बोलतोय, कारण की एकाएकी शुगर कट करणं हे सोपं नसतं, हे मला पण माहिती आहे. आणि सॉल्टचं पण हाच प्रिन्सिपल तुम्ही अप्लाय करायचं ट्राय करा. आणि जेव्हा तुम्ही वन फोर्थवर असाल त्यानंतर तुम्ही शुगर एकदम कट करू शकता. त्याच्याऐवजी तुम्ही जॅगरी पावडर खाऊ शकता, गुळाची पावडर जी आहे ती घेऊ शकता, पण ती पण योग्य प्रमाणात घेतली पाहिजे हे लक्षात ठेवा. ओके, गुळाची पावडर जी आहे ती शुगरला एक चांगलं रिप्लेसमेंट आहे, पण ती योग्य प्रमाणातच घेतली पाहिजे. असं नाही की शुगरला अल्टरनेटिव्ह म्हणून तुम्ही गुळाची पावडर यूज करा आणि खूप जास्त प्रमाणात वापरा आणि तुमचा खूप हेल्थ बेनिफिट होईल, असं काही नाही. जर तुमच्या बॉडीमध्ये एक्सेस सॉल्ट झालं किंवा सोडियम झालं तर तुमची बॉडी ब्लोटेड होते, खूप सारं वॉटर होल्ड करून ठेवते, खूप सारं पाणी जे आहे ते होल्ड करून ठेवते. खूप साऱ्या जणांना तुम्ही बघितलं असेल की अशी जी जॉ लाईन असते ती शार्प नसते. ते त्याच्यामागे एकच कारण आहे की त्यांचं जे शरीर आहे त्यांच्या बॉडीने खूप सारं फॅट प्लस वॉटर होल्ड करून ठेवलं आहे. ओके, तर ते वॉटर रिलीज करण्यासाठी सॉल्टचा जो इंटेक आहे, स्पेशली सोडियमचा, तो थोडा कट डाऊन करा आणि तो twenty five hundred M G per day यावर आणा, तर याचा नक्कीच तुम्हाला खूप फायदा होईल. आणि यानंतरची एक अजून एक महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजेच की सप्लिमेंटेशन. आता हे बघा, यापर्यंत ह्या ज्या पाच गोष्टी ज्या होत्या त्या पाच गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला तुमच्या फॅट लॉस जर्नीमध्ये नाईंटी नाईन पर्सेंट काम झालं असं समजा, कारण की ninety two ninety five percent work जो आहे तो तुमचा एक्सरसाइज आणि न्यू न्यूट्रिशनचा असतो. त्याला चांगली झोप आणि चांगलं पाणीचं इंटेक जर तुमचं असेल तर तुमचं नाईंटी फाय पर्सेंट जे काम आहे ते पूर्ण होऊन जाईल. बट जस्ट जे फाय पर्सेंट जे जो एज आहे आपण जो बोलतो, जो एंडिंगला लागतो, तो तुम्ही या सप्लिमेंटेशनद्वारे तुम्ही घेऊ शकता. तर त्यात असं आहे की सप्लिमेंट जे आहे ते तुम्ही मोस्ट इम्पॉर्टंट सप्लिमेंट कोणतं जर असं तुम्ही मला विचारलं तर मी बोलेल व्हे प्रोटीन आयसोलेट. तर व्हे प्रोटीन आयसोलेट जे प्रोटीन असतं त्यामध्ये एका स्कूपमध्ये नियर अबाउट पंचवीस ग्रॅम, काहींमध्ये तेवीस चोवीस, काहींमध्ये एकवीस ग्रॅम असं प्रोटीन असतं. तर हे जे प्रोटीन आहे ते तुमच्या रेस्ट अँड रिकव्हरीसाठी खूप मदत होईल. जर तुम्ही बिगिनर असाल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की डे वनलाच जर मी व्हे प्रोटीन आयसोलेटची सुरुवात केली पाहिजे तर मी तुम्हाला नाही बोलेल, कारण की डे वनला काही गरज नाही. डे वनला तुम्हाला जस्ट तुमच्या बेसिक डाएटकडं आणि तुमच्या बेसिक एक्सरसाइजेस आणि डेली रुटीन जे आहे त्याकडं लक्ष द्यायची गरज आहे. जर तुमचा जिमचा ट्रेनर असेल जो तुम्हाला बोलतोय की तुम्ही डे वनलाच व्हे प्रोटीन घ्यायचं सुरू करा किंवा व्हे प्रोटीन घेतल्याशिवाय तुमची बॉडी बनणार नाही, तर माझी एक रिक्वेस्ट आहे, अशा फिटनेस ट्रेनरपासून तुम्ही दहा ते वीस किलोमीटर लांब राहा आणि त्यांच्याजवळ पण जाऊ नका. कारण की जो एक चांगला फिटनेस ट्रेनर असतो तो तुम्हाला नेहमी मोटिवेट करेल आणि नेहमी तुम्हाला एकतर डाएटबद्दल सांगेल किंवा वर्कआउटबद्दल सांगेल. जो तुम्हाला जास्त सप्लिमेंटेशनवर प्रेशराईज करतोय किंवा फोर्स करतोय अशा फिटनेस ट्रेनरपासून तुम्ही लांबच राहा.
कारण की या सर्व गोष्टींमुळे तुमचा काहीच फायदा नाही आहे. आणि शेवटची एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू शक इच्छितो की सर्व जे फाय टू सिक्स पॉईंट्स मी जे हे जे कवर केले आहे आज, ते खूप इम्पॉर्टंट आहे जर तुम्हाला फॅट लॉस जर्नी जर तुमची फॉलो करायची असेल. आणि तुम्ही या वर्कआउटसाठी मी जी फ्री वर्कआउट सिरीज रिलीज केली आहे ती पण तुम्ही फॉलो करू शकता आणि डाएट मी ज्या पद्धतीने आज सांगितलं आहे तसं तुम्ही ट्राय करू शकतात. ओके, आणि या डाएटमध्ये अजून इन डेप्थ इन्फॉर्मेशन मी माझ्या येत्या व्हिडिओजमध्ये घेऊन येईल. आणि हे जे फाय टू सिक्स पॉईंट्स मी आज जे कवर केले आहे, तर प्रत्येक पॉईंटविषयी अजून एक इन डेप्थचा व्हिडिओ आहे, जेणेकरून तुम्हाला ॲज अ बिगिनर या फिटनेस आणि हेल्थ इंडस्ट्रीमधील काही कन्सेप्ट आहे, काही गोष्टी जे तुम्हाला इझिली समजतील. ओके, तर मी असे व्हिडिओ येत्या काळात घेऊन येणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या सर्व फ्रेंड्स जे आहेत, तुमचे पॅरेंट्स असेल किंवा तुमचे जे क्लोज रिलेटिव्ज असेल त्यांच्याशी तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. ही माझी रिक्वेस्ट असेल, कारण की ह्या सर्व गोष्टींचा फायदा तुम्ही त्यांना पण होऊन देऊ शकता. ओके, तर ऑल the best. आपण भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.